नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. मित्रांनो, सध्या मी मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ कर्जाळ या गावामध्ये आहे. गेल्या चार दिवसापूर्वी मी याच गावामध्ये होतो आणि आपल्याला हे जे काही सभागृह दिसतं, या सभागृहामध्ये भगीरथ भालके यांची मी अ, मुलाखत केली होती आणि त्या मुलाखतीमध्ये भगीरथ भालके यांनी समाधान आवताडे यांच्या कार्यपद्धतीवर आरोप केले होते. ते असं म्हणाले होते की कात्राळ कर्जाळ या गावामध्ये आमदार समाधान आवताडे यांनी एक कार्यक्रम घेतला होता इथल्या कामाच्या उद्घाटनाचा आणि त्याच्यामध्ये जे काही भारत नानाने जे काही कामं मंजूर करून आणलेली आहेत त्याचं उद्घाटन आमदार समाधान आवताडे करत आहेत. आणि दुसरा एक महत्वाचा आरोप त्यांनी केला होता की इथं आमदार समाधान आवताडेचं एक कारखाना आहे, त्या कारखान्यातील जे काही बिहारचे कामगार आहेत त्यांची जी काही मतनोंदणी आहे ती मतनोंदणी आमदार समाधान आवताडे यांनी बोगस पद्धतीने केलेली आहे. अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते भगीरथ भालके यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यावरती केले होते. त्यानंतर आता समाधान आवताडे यांचे कार्यकर्ते समोर येत आहेत आणि हा जो काही सगळा प्रकार आहे ते या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतायत किंवा त्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यासोबत आवताडे समर्थक आहेत, त्यांची भूमिका या सगळ्या बाबतीत नक्की काय हे मला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार.
नमस्ते.
अं, भगीरथ भालके यांची त्या सभागृहात घेतलेली प्रतिक्रिया तुम्ही ऐकली, ती प्रतिक्रिया ऐकून पहिल्यांदा तुमची भावना काय आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो. पहिल्यांदा मला हसू येतंय ते सगळं ऐकून.
बर.
भगीरथ दादांचा मी आठ दिवस झालं बघतोय सगळी भाषणं वगैरे, त्यांना एक समाधान आवताडेच्या पलीकडे दुसरं काय नाही मुळात.
हम्म. बर. बर.
आता बावीस जुलैला एक कार्यक्रम झाला आमच्यात उद्घाटन सोहळ्याचा.
हम्म.
अं, त्या उद्घाटन सोहळ्यात ह्या सभामंडपाचं उद्घाटन झालं नाही.
हम्म.
हे सभामंडप मी भारत नानाच्या पार्टीत असताना ते सभामंडप झालेलं आहे.
हम्म.
सभामंडपासमोरील माझ्याकडे कार्यक्रमाची पत्रिका सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
सभामंडपासमोरील अल्पसं अं, अल्पसंख्याक बहुल अंतर्गत मशिदीसमोर पेविंग ब्लॉक बसवणे, त्यासाठी हे पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी मटेरियल आलेलं आहे, त्याचं उद्घाटन होतं.
हम्म. हम्म. बर. बर.
आणि मशिदीसमोर पाण्याची टाकी, पाण्याची टाकी, बोर आणि पाण्याची टाकी, ते टाकीकडे कॅमेरा फिरवा, पाण्याची टाकी आणि बोर त्याचं उद्घाटन होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्या कडेला समाधान दादांनी हनुमान मंदिरासाठी अं, जे सभामंडप दिलं त्याचं उद्घाटन होतं.
बर.
आणि भगीरथ दादा ज्या रस्त्यावरून आले तो कॉन्क्रीटचा कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा समाधान दादांनीच दिलेला आहे.
हम्म. हम्म.
राहिला विषय दुसरा विषय सांगायचं म्हटलं तर आमच्या इथे म, अं, मुळात आवताडे शुगर्स म्हणून एक कारखाना आहे आमच्या शेजारी.
हम्म.
कारखाना नंदूर हद्दीत असला तरी कारखान्याची वसाहत ही कात्राळ ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येते.
हम्म. बर.
कारखान्याची निर्मिती ही दोन हजार तेराला झाली, परंतु वसाहत त्याच्या अगोदर बांधली रेणुका शुगर असताना.
हम्म.
दोन हजार तेराला कारखान्याची निर्- निर्मिती झाल्यानंतर त्या वसाहतीची कर काय करपट्टी पाणीपट्टी जी असते ती रीतसर ग्रामपंचायतीला भरतात.
हम्म.
नि- राज्य निवडणूक आयोगाचं एक परिपत्रक आहे की बाबा अं, जे काय M I D C area असेल, औद्योगिक क्षेत्र असेल किंवा कारखाना असेल, त्या भागातला कुठलाही मतदार वंचित राहू नये.
बर.
आणि त्यानुसार त्यांनी कॅम्प काढतात, कॅम्प काढून या मतदारांच्या नोंदणी करतात.
हम्म.
आणि हे मतदार आताचे नाहीत, हे दोन हजार हे जवळ सात आठ वर्षापूर्वीचे मतदार आहेत.
बर.
आणि त्यांनी सांगितले बिहारचे मतदार, बिहारचे मतदार झंजे, देवकर, कुलकर्णी, जाधव, माळी, मोरे, फरांदे, पुजारी ही नावं असतात का?
बर. बर. हम्म. असे किती लोकांची नाव?
ते त्यांच्याच भाषेत सांगायचं म्हटलं तर ते चुकीच्या वल्गना करतायत,
हम्म. बर.
चुकीच्या वल्गना करू लागलेले आहेत
बर.
खोट आहे,
आणि ह्या लोकांना लोकांना एक चुकीचा संभ्रम पसरवत आहेत. अशा पद्धतीने चुकीचा संभ्रम त्यांनी पसरू नये ही माझी विनंती आहे आणि गावाची बदनामी करू नये विनाकारण.
ही खोट आहे, सगळी खोट आहे, सगळी खोट आहे त्यांचं, बालक्याचं सगळी खोट आहे.
हम्म. काय म्हणताय? बर.
एक काम केलं नाही आमच्यात, एक काम नाही.
बर. हम्म.
बालक्या दादाचं दादा होता, त्यांनी काय तर केले आपल्या पस्तीस गावात, तर हे तर आमच्यात कधी झालं नाही.
कधी झाले नाही?
हा, काहीच काम केलं नाही. उगूच आपला बॅनर लावायचं आणि हे करायचं ते करायचं, हे आपल्याला चालत नाही. आता सांगतो,
आता पोट पोट निवडणूक तुम्ही जवळ बघितली, पोट निवडणूक पोट निवडणुकीपासून आता जवळजवळ एक तीन वर्षाचा काळ गेला.
होऊ दे घे, होऊ दे घे. तीन वर्ष झाले,
ह्या तीन वर्षात भगीरथ भालके किती वेळा गाव, मी विचारतो किती वेळा आले असतील?
कवा आले गावात आमच्या? हा हा कवा आले आम्हाला हे येऊ दे, सरपंच सांगू दे.
त्यांनी आता कोणाला माहितच नाही त्यांनी त्यांनी त्यावेळेला कोणाला माहित नाही.
हा हा येऊ दे, सरपंच सांगू दे. दादा भगीरथ दादा आले आमच्या काजराळ गावाला. कारजाळ दोन आमचा ग्रामपंचायत एकच आहे, दोन गाव आहे.
बरोबर.
हा, दोन गावात एकच ग्रामपंचायत, आपलं दादा एकच आहे. दादा ती दादाच ती दादा, आपलं वरला दादा, तालुक्याच दादा, एवढंच सांगतो तुम्हाला.
आता दुसरा विषय सांगायचा म्हटलं तर भगीरथ दादांना हे पण कळलं नाही की बाबा पोटनिवडणुकीच्या काळात ह्यांची पूर्ण प्रचार यंत्रणा ही आवताडे शुगर, आता त्यावेळचा फॅबटेक शुगर, फॅबटेक शुगरच्या वसाहतीमधून प्रचार यंत्रणा हल्ली होती पूर्ण.
बर. हम्म. ह्या भागातली.
हा, या भागातली नाही, पूर्ण मतदारसंघातली, पूर्ण मतदारसंघात इथूनच भाऊसाहेब रुपनवरांनी त्यांना पाठिंबा दिलता, भाऊसाहेब रुपनवरांनी पाठी रुपनवरांनी पाठिंबा दिलता.
बर. कसं काय असं होतं मतदार? बर बर.
ह्या मतदारांनी त्यावेळी कारखान्याच्या वसाहतीमध्ये अजितदादांची जाहीर सभा झाली.
हम्म. बर.
याच कामगारांनी झाडलोट करून तिथं चटई उचललेत आणि भगीरथ दादांचे झेंडे घेऊन फिरलेत.
बर. बर.
आज त्यांना हे बिहारचे वाटू लागले.
हा,
बर.
ही हा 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 कुठला गमतीशीर विषय.
खरं पटलं नाही त्यांना.
बर. का का वाटायला लागली त्यांना असं?
त्यांच्या पायाखालची वाळू घसरली,
बर.
त्यांच्या पायाखालची वाळू पूर्ण घसरली आहे.
बर.
ब्रह्मनिराश होऊन ते काही बडबडू लागले. मी मगाच सांगितलं त्यांना एक समाधान आवताडे एक विषय सोडला तर त्यांना मतदारसंघातली कुठलीही माहिती नाही.
लोकप्रतिनिधी तुम्ही पण आहात गावचे, समाधान आवताडे तालुका लेवलला आमदार म्हणून काम करते. काय तुमच्या अपेक्षा होत्या का आमदाराकडून? त्या पद्धतीने समाधान आवताडे पूर्ण केली काम?
मी पूर्वी भारतनानांच्या गटात पण काम करत होतो. भारतनानांकडे दूरदृष्टी होती पण एवढा निधी येत नव्हता. समाधान दादाकडे अति म्हणजे कल्पना पलीकडची दूरदृष्टी आहे. मी जवळून पाहिलेला नेता की दोन अडीच वर्षात एवढा निधी आला की याच्या अगोदर कधीच एवढा निधी आला नव्हता आमच्या गावात.
बर. ठीक. अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत? काय वाटतंय तुम्हाला आमदार समाधान आवताडे यांच्या कामाबद्दल? तुमची भावना काय?
एक नंबर काम केलं आवताडे साहेबांनी जे केलं, एक नंबर काम झालं.
बर. बर.
आपल्याला जवळजवळ वीस कोटी निधी दिले.
बर.
आपलं दोन्ही कर्जाळ कातळ अतिशय उत्तम काम केलेले आमदार दादांचं काम एक नंबर काम आहे.
हम्म. बर बर बर.
हा.
काय वाटतंय तरुण म्हणून, काय वाटतंय दोन हजार चोवीस ला कशा पद्धतीने होईल आता विधानसभा जवळ आली?
एवढं कोण काम केलंय?
नाही, तरुण म्हणजे सांगायचं म्हणजे काम काम मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि दादांचे काम रस्ते असू द्या, लाईट असू द्या किंवा सभा मंडप असू द्या, गावात एखाद्या युवा वर्गाला जिम असू द्या, असे भरपूर कामे दादा भरपूर करत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
असे युवा वर्ग म्हणून सांगायचं म्हणजे दोन हजार चोवीसला समाधान दादांचा विजय निश्चित आहे, निश्चित आहे, त्यात काही शंका नाही.
हम्म. निश्चित आहे. नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार.
दादा आपला एक नंबर आहे.
दोन दादा आहेत, दोन्ही पण दादाच आहेत.
ते समाधान दादा इथं तर विजयदादा आहेच आपला, त्यांच्यामुळेच त्यांच्याकडे आहे.
अं,
मग आता काय झालं तुम्हाला सविस्तर सांगतो मी.
हम्म.
मारवाड वकील जे गेले तालुक्यातला आमदार, आज ताग्यात तालुक्यात परगावचेच आमदार आहेत इथं, भूमिपुत्रच नाही, तालुक्यातलंच नाही, म्हणून हे दोन वर्ष आलेत समाधान दादा.
बर बर बर. भूमिपुत्र नाही, हम्म. हम्म.
म्हणून सगळं आपलं काम अगदी अतिशय चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हम्म.
कुठलंच काम नाव ठेवायला काय काय हेच नाही. मी एकोणीसशे एकोणीसशे त्र्याऐंशीला मी पाटील झालेलो आहे गावात, तेव्हापासून बघतो मी.
हम्म.
एवढं या दादाने एवढं काम केलं ते कोणाच केलं नाही.
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आता तुम्ही म्हणता म्हणता म्हणला की मी पहिल्यांदा भालके पार्टीच काम केले, का सोडली भालके पार्टी आता?
हो, राजकारणात मतभेद असतात, काय तर मतभेद असतात राजकारणात.
हम्म. काय कामाची पद्धत कशी वाटते तुम्हाला नाना दादा?
भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे.
भरपूर फरक आहे.
हो,
ठीक आहे. अजून काय करू नका. काय वाटतंय?
एकशे एक टक्के फरक आहे.
दादांचं कामाचं कार्य चांगलं आहे.
हम्म.
कात्रा आपलं कर्नाटक बाउंड्रीवर गाव आहे, तरी कुठलंही काम जे दादाकडे नेलंय आता काम राहिलंय असं व्हायचं नाही.
हम्म. हम्म.
काम नेलं की कामाचं पार पाठपुरावा करून फास्ट काम केलेलं आहे.
हम्म.
रस्त्याचं काम म्हणा, वीज आणि सभा मंडप झाले ती कर्जाळ कात्राळमध्ये दोन्ही गाव सभा मंडप झाले ती.
हम्म. हम्म.
व्यायामशाळा आता दवाखाने मंजूर झाले, दवाखान्यात काम चालू होईल आता थोड्याच दिवसात.
हम्म.
चालू झालं,
आता भगीरथ भालके म्हणतात की एवढा निधी आलाय पण आम्हाला तर काही दिसत नाही.
चालू झाले काम. दिसत नाही, बघितलं तर दिसणार ना.
ती गावात आलं तर दिसतंय हो, गावात आलं तर दिसतंय, ती गावाला येत नाही.
गावात आलं तर दिसणार. गावात प्रत्येक गावात काम चालू आहे ते कधी तर वर्षात एकदा आल्यानंतर काय दिसणार सांगा हे?
ती बॅनर लावलं एवढं खरं आहे, त्यांचं मान्य करतो आम्ही.
काय काय पुढे जरा.
हा, त्यांचा बॅनर लावली मान्य करतो, खरं त्यांनी गावात नाही बाबा भगीरथ भालके नाही गावात, त्यांनी येतच नाही.
हा. बर. बघितलं का नाही भगीरथ भालके?
हा हा.
नाही, बघितलं नाही, कधीच बघितलं नाही.
आणि काशीगाव मध्ये नाना असतानाच त्यांचं काम झालंय, पराभव झालेला आहे काशीगाव गटात.
बर. जेडपीला
हा, काम झालंय ते एवढं आम्हाला माहित नाही, आम्हाला वाचायला येत नाही, आता सांगतो. हा, पुढे वाचून बघा म्हणलं तर आम्हाला येत
झालं का
काम भरपूर झालं.
नाही.
काम? भरपूर
हा, आता कसं येईल हो?
आमचे कुठं जायला करंड करंड शेताकडे जायला आपल्याला रस्ता नाही होत, रस्ता केलाय.
बर.
तेवढं एवढं पाणी येतं, एवढं पाणी आहे सध्या आता.
हम्म.
आता परत दादाने काय केलंय ते आता बिरकांच्या घरापासून खंडाकर रस्त्यापर्यंत रस्ते केले, मंजूर केले, काम भरपूर केले,
दादा सहकारी ना.
हम्म.
हा
काम केलंय.
हे भरपूर केले.
होय.
ठीक आहे. काय म्हणताय तुम्ही, तुमचं काय नाव?
ही शॉर्ट बाउंड्रीला घर आहे, हे गाव आहे आमचा
कर्नाटक आहे पलीकड.
बाउंड्री आहे.
हम्म.
इतक्या दिवस पाणी नाही काय नाही. विजय दादा आणि आणि संबंध दादा
समाधान झालं.
हम्म.
घरोघरो पाणी आणून दिले ती एवढं जाऊन मान्य करतो त्यांच्यावर त्यांच्यावर आनंद करतो.
हम्म. हे गावातला दादा आणि तालुक्यात दादा मिळून गावचा एकाच चालू आहे.
हे शंभर टक्के.
हा, ठीक आहे, थांबूया आता आपण इथं.
हा. हम्म.
तर हे कात्राळ आणि कर्जाळ या गावामध्ये भगीरथ भालके यांनी गंभीर आरोप केले होते समाधान आवताडे यांच्यावरती आणि त्या आरोपांची जी काय अ, छाननी आहे, खंडन आहे, ते या गावातील जे काय अ, नेते आहेत किंवा आमदार समाधान आवताडे यांचे समर्थक आहेत त्यांनी केलेलं आहे. आता यानंतरच्या काळामध्ये अजून कशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप समोर येत आहेत ते आपण आपल्या एबी मराठीच्या माध्यमातून बघणारच आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi News, Mangalvedha.